नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
नववर्षाच्या स्वागतासाठी आणि ख्रिसमसच्या पार्श्वभूमीवर उजळाईवाडी इथल्या उजळाई देवी मंदिराच्या डोंगरावर असणाऱ्या आलिशान माया कफेवर रविवारी रात्री दारू पार्टीचे आयोजन मयुरा राजकुमार चुटानी हिने केले होते. या पार्टीसाठी जवळपास 300हून अधिक महिला पुरुष सहभागी होते. पार्टीमध्ये सहभागी होणाऱ्या व्यक्तींसाठी सर्व व्यवस्था करण्यात आली होती. मद्यधुंद अवस्थेत प्रचंड नशेत कर्णकर्कश आवाजात डीजे सुरू होता. यातच ते सर्व नशेत तरंगत होते. दम मारो दम यासारखा नशिला धूर हवेत सोडला जात होता. या बेकायदेशीर रेव पार्टीची माहिती पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांना समजताच त्यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र करमळकर यांना तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले. करमळकर यांनी स्थानिक गुन्हा अन्वेषण पथकातील काही कर्मचाऱ्यांना घेऊन गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासह या ठिकाणी धाड टाकली. यावेळी शेकडो महिला आणि पुरुष मद्यधुंद अवस्थेत तरंगत होते. पोलिसांनी कारवाई करत कॅफे मालक दयानंद जयंत साळोखे, राहणार उजळवाडी, डीजे ऑपरेटर नागेश लहू खरात, राहणार फुलेवाडी, मालक दिगंबर रघुनाथ सुतार, राहणार फुलेवाडी यांच्यासह कामगार गजेंद्र रामदास शेठ, गौरव गणेश शेवडे, राहणार शाहूपुरी, पार्टी आयोजक मयुरा राजकुमार चुटानी यांना ताब्यात घेतले आणि घटनास्थळावरून डीजेसह 2,82,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. पण 300हून अधिक ग्राहक या पार्टीत सहभागी असतानाही केवळ 60 ते 65 पुरुष आणि 40 ते 45 महिला आढळून आल्याची नोंद करण्यात आली. मद्याच्या बॉक्ससह गांजासह मादक पदार्थ साठा मोठ्या प्रमाणात असल्याची चर्चा सुरू असून गेल्या अनेक वर्षापासून या कॅफेमध्ये अशा बेकायदेशीर पार्ट्या होत असल्याचे नागरिकांच्यातून चर्चा आहे. याची माहिती गोकुळ शिरगाव पोलिसांना असूनही त्यांनी आजपर्यंत कारवाई का केली नाही, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. कारवाई दरम्यान अनेक घडामोडी घडल्याचे चित्र ऐकण्यास मिळत असून कारवाई केलेल्या पुरुषांची नावे देण्यास टाळाटाळ होत आहे. त्याचबरोबर याचे गौडबंगाल नेमके काय, अशा घटना बेकायदेशीररित्या वारंवार घडत असताना कारवाईकडे डोळेझाक करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यामुळेच असे प्रकार वारंवार घडत आहेत. या पार्टीसाठी गांधीनगरमधून मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थांचा पुरवठा होत असल्याचीही चर्चा आता ऐकण्यास मिळत आहे. या बेकायदेशीर पार्टीचा गुन्हा गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात दाखल असतानाही सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड कारवाईबाबत माहिती विचारली असता याबाबत आपल्याला काहीच माहिती नसून स्थानिक गुन्हा अन्वेषणकडून माहिती घ्यावी असे सांगून अंग झटकण्याचा प्रयत्न करत आहेत.
त्यामुळे त्यांच्या कार्यवाहीबाबत संशय निर्माण होत आहे. जिल्हा पोलीस प्रमुखांनी या कॅफेवर केलेल्या कारवाई संदर्भात गोपनीय चौकशी केल्यास दाखल झालेल्या तक्रारीऐवजी यातून वेगळेच काहीतरी बाहेर येण्याची शक्यता असल्याने त्यांनी या संदर्भात माहिती घेऊन अशा बेकायदेशीर पार्ट्यांना अलिखित परवानगी देणाऱ्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यावर कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांच्या मधून व्यक्त होत आहे.